नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. भुते टाकळीच्या आदिवासी बांधवांना सार्वजनिक ठिकाणी अरेरावी, मागचे दिवस पुढे आणू धमकीचा इशारा. समाजाच्या न्याय हक्कासाठी पोलीस अधीक्षक यांची भेट घेणार मोहन गोलवाड यांची माहिती. पाथर्डी तालुक्यातील भुते टाकळी येथे कायम रहिवास करणाऱ्या भिल्ल समाजाचे जगणे दमकोंडीत असून घरकुल जागा नावे करणे आणि आवश्यक कागदपत्राची मागणी करण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयात गेले असताना गाव ग्रामस्थांनी अरेरावी करत मागचे दिवस पुढे आणू असा धमकीचा इशारा देऊन अपमानित केल्याची बाब समोर येते. आम्हाला काही घरकुल मंजूर आहेत, ते अपूर्ण अवस्थेत असून तसेच जागा नावावर होणे ही महत्त्वाची बाब असल्याने अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. ग्रामपंचायतमध्ये गेल्यास धमक्या मिळतात, यावर कसं जगावं यावर बोलताना येथील समाजाने वास्तविक बाबी कथन केल्या.
ताराबाई रतन बर्डे, राहणार भुते टाकळी, पाथर्डी, तालुका नगर जिल्हा. मी इथं राहते तिसऱ्या पिढीपासून. माझ्या मुलाची अडचण, जागा नाही. मला सरकारने जागा द्यावा, हे नाव घरकुल करून घ्यावा. मला जुन्या घरकुल भेटलं, पण गावातले लोक मला धमकी देतात, घर मोडून म्हणते तुला राहून देणार नाही. मग या जागेवर मी एकटीच राहते का? मग अडचण एवढी दूर करावं सरकारने, मग एवढी विनंती.
भुते टाकळीहून मी शोभा पवार बोलते. ह्या गावाला आम्ही आज तिसरी पिढी आहे आमचीच. तसे आम्ही इथंच राहतो. आमचे सारे इथलेच आम्हाला प्रॉपर्टी भेटलेली, पण आमचे जागा नावच्या नसल्यामुळे आणि आमच्या मुलांना कोणचंच कागदपत्र असं इथं देऊनच देत नाही. तर आम्हाला अचानक धमक्या देऊन आमच्या मुलांना गचांडून बाहेर काढते आणि आमच्या घरी येऊन आम्हाला धमक्या देते का तुम्ही इथले नाही आहेत, तुम्हाला इथे आम्ही ठेवणार नाहीत, तुम्ही पाहुणे लोक आहेत, तुम्हाला आम्ही काढून देणार आहेत इथे JCB आणून, असे आम्हाला गावचे लोक धमक्या देतात. त्यामुळे आमचे मुलं घाबरत आहेत का आपण इथं राहायला नको. पण आता आमची पहिल्यापासून इथं जन्मच इथं झाला आणि जन्मच इथं चाललाय आमचा. त्यामुळं सरकारने पण थोडीफार आमची मानममता घ्यायलाच पाहिजे, एवढी माझी विनंती आहे.
मी नागेश रतन बर्डे, राहणार भुते टाकळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. आता आम्ही इथून आमच्या वडिलापासून पूर्वीपासून इथंच ह्या जागेवरतीच राहतो. आम्ही काही कागदपत्र आणायला जर ग्रामपंचायतमध्ये गेलो तर आम्हाला काही गावातील लोक धमक्या देतात. ग्रामसेवकाला सांगतात की यांना काही पुरावे देऊ नका, सहाय्य नका करू, दमदाटीपणा करतात.
शिवीगाळ करतात आणि वरून म्हणतात त्यांनी इथं राहू नका, तुमचे घर मोडून टाकू, तुम्हाला इथून हाकलून लावू. तर शासनाने याची दक्षता घ्यायला पाहिजे, परत शासनाने याची चौकशी करायला पाहिजे पुरेपूर. आमची जागा आहे का आमच्या स्वतःच्या मालकीची करून देण्यात यावी, जेणेकरून हे पुढचे वादविवाद वाढायचे बंद होतील.
एकलव्य संघटनेचे अध्यक्ष तथा माढा नाशिक विभागाचे माजी अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशाने या वस्तीस भेट दिली असून सत्यता जाणून घेतली. येथील भिल्ल आदिवासी समाज अनेक सोयी सुविधापासून वंचित आहे. गरीब आहे, त्यांच्यावर जर कोणी अन्याय करत असेल तर खपवून घेतले जाणार नाही. संबंधित कुटुंबाच्या हक्कासाठी पोलीस अधीक्षक यांची भेट घेणार असल्याचे बोलताना जागेच्या प्रश्नाबाबत वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा करणार असल्याचे राष्ट्र संघटक मोहन घोलवाड व वैजयंत घोलवाड यांनी सांगितले.
मोहन गोलवाड महाराष्ट्र संघटक, वैजयंता गोलवाड महाराष्ट्र संघटिका, मेजर साहेब शिवाजीराव ढवळे माढा नाशिक सभापती यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भुते टाकळीमध्ये आलेले साहेब. तर खरोखर इथं गरिबांची परिस्थिती, भुते टाकळी आणि पाथर्डी तालुका, अहिल्यानगर जिल्हा. तर खरोखर आमच्या आदिवासी भिल्ल समाजची परिस्थिती पाहिली तर काय काय राहण्याची परिस्थिती. अहो गोरगरिबांची काय अपंगी माणसं झाले त्यांच्यावर सगळं कोणाचं लक्ष नाही. तसंच ह्या गावात ह्या गरिबांच्या नावावर, आदिवासीच्या नावावर जागा झालेली नाही. घरकुल जुनं आले तरी नावावर जागा नाही. की आम्ही सरकार शासनाला म्हणतो की बा ग्रामपंचायत असो कुणी असो की बा ह्या लोकांना काय वेळोवेळी दमदाटी देऊ नाही आणि वेळोवेळी जर यांना दमदाटी दिले तर मग एक संघटना काही गप बसणार नाही. एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री टेबलला घेऊन जाणार मी आणि मग काय परिस्थिती होईल मग याचा भरोसा नाही. कारण पुढे कसं होईल की बुवा आमच्या गरीबावर कुणी अन्याय करू नये आणि आम्ही गरीबाला गरीब कुणी कुणावर अन्याय करत नाही. आदिवासी हा देशाचा मालक, मूळ मालक आहे. काही लोकांना माहित नसतं हा देशाचा मूळ मालक आहे, आम्ही करू तीच पूर्व देश आहे. पण ह्या लोकांना न्याय म्हणजे भूमी, न्याय म्हणजे सरकारने द्यायला पाहिजे, नावावर जागा व्हायला पाहिजे, यांना 2 एकर पट्टा जमीन पोटाची खळगी भरण्यासाठी भेटायला पाहिजे कुठं ना कुठं तरी. यांच्या मुलांचं शिक्षण व्हायला पाहिजे, यांना जाती दाखला नाही, यांना आधार कार्ड नाही, काही यांना कुपन नाही, यांना सगळ्यांना व्यवस्थित काम आहे सरकारने लक्ष देऊन करायला पाहिजे. तुम्हाला सांगतो ह्याव का की बाब तालुक्यापासून आपले ग्रामसेवक असू, ग्रामपंचायत ग्रामसेवक असू, सरपंच असू, तसे बेडे, तहसीलदार, कलेक्टर, SP, DSP, प्रांत, तहसीलदार, आयुक्तपर्यंत हा विषय नेलाय. पण थोड्या दिवसात ह्या लोकांना मी मुख्यमंत्री टेबलला नेणार आहे. देवेंद्र फडणवीसलाच हात जोडून विनंती करणार आहे की आमच्या गोरगरिबांना एक तर न्याय द्या, नाही तर आमच्या गरिबांना गोळ्या घाला. याच्या पुढे भूमिका का मानतो की गरिबांना न्याय कुठे ना कुठेतरी पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय मुख्यमंत्र्यांनी बात केली की कोणची वन खाता असो, गायरन असो, तुम्हाला सांगतो कोणची हा जमीन असली तरी मी रायाप्रती गरिबांना नावावर करून देणे देवेंद्र फडणवीस साहेबांचं भाषण झालेलं आहे. म्हणून ह्या भाषणाला आम्ही की बाबा खरोखर आम्हाला साहेब न्याय देतील आणि गोरगरिबांना जागा नावावर करून देतील, घरकुलाचा लाभ घेता येईल, यांना आदिवाशांना एकदम व्यवस्थित जगता येईल. आणि गावातून कोणी दमदाटी देऊ नये. दमदाटी जर दिली तर याला आम्ही संघटना कधी माफ करू नये का, माफ करणारच नाही. तर.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news 1 या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN news, shrigonda.